हॅलो मंडळी, आज तुम्हाला मी मिश्र भाज्यांचं लोणचं दाखवणार आहे. त्यासाठी हे गाजर घेतले पाव किलो, फ्लावर अर्धा पाव, नंतर तीन मुळे घेतलेत, नंतर ओली हळद घेतली आणि मिरच्या घेतले. त्या साधारण पंधरा वीस मिरच्या आहेत ज्या जास्ती तिखट नाही, आणि तीन लिंब, त्याचा रस आपल्याला या लोणच्यामध्ये घालायला लागणार आहे. आता आपण हे कसं करायचं ते पाहूया. त्याचे मी बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. मुळ्याची साली काढून तुकडे करणार आहे, ह्याच्याही साली काढून तुकडे करून घेणार आहे. तर तुम्हाला मी ते सगळं दाखवते. आता हे मुळ्याच्या अशा साली काढून घ्यायचे पातळ हलक्या हाताने, आणि त्याच्या बारीक बारीक फोडी करायच्या. किसायचं वगैरे नाही आहे, तर स्वच्छ मुळा करून घ्यायचा आहे साली काढून. भाज्या एकदम कोरड्या आहेत, म्हणजे धुवून वगैरे घेतल्या आणि जवळजवळ चार पाच तास ठेवल्या पंख्याखाली आणि पूर्ण वाळवून घेतल्यानंतर थोडाही पाण्याचा थेंब पाहिजे नाही त्याला, थोडाही पाण्याचा थेंब तुम्ही ठेवू नका. पंख्याखाली पाच सहा तास वाळवत ठेवा आणि मग पाणी निघून गेल्यानंतर कोरड्या फडक्याला पण पुन्हा ती भाजी पुसून घ्या आणि मग चिरायला घ्या. तर त्या पद्धतीने मी हे सगळं केलेलं आहे, आधीच करून ठेवलेलं आहे. आता मुळ्याचे आपण फोडी करून कशा करायच्या ते पाहूया. असे असे चार भाग करून घेतले आणि मग या पद्धतीने बारीक तुकडे करून घ्यायचे आपल्याला. ते चॉपरमधनं पण केलं तरी चालतं. हे बघा, हे असे बारीक तुकडे करून घ्यायचे मुळ्याचे. असे आता हे तीन मुळ्याचे तुकडे मी करून घेणार आहे. हे असे करून घेतले, एकदम बारीक करायचे. तसंच हे गाजराचं आहे, शेवटचं टोक उडवायचं, ह्याचं इथलं टोक काढायचं आणि साली काढून घ्यायच्या आहेत, हलक्या हाताने काढायचे. अशा गाठी असतात तर मध्येच हे असं टोकाने असं करून तुम्हाला काढून घ्यायचं.
मध्ये मध्ये काळा ठिपका असतो तर तो टोचून मग ते काढून घ्यायचं आहे बघा. आणि आता याचे तुकडे करायचे आहेत बारीक, मधोमध कापलाय, असे तुकडे करून घ्या. हे बघा, असे भाग करून घेतलेत उभे, आणि मग आडवे असे चिरून घ्यायचे. याच्यापेक्षा चॉपरमध्ये पटकन होतात. तुम्हाला मी सुरीचंही दाखवते आहे, चॉपरमध्ये पण करून घेऊ शकतो. हे असे बारीक बारीक तुकडे करा. हे फ्लॉवरचे हे असे बारीक बारीक फुलं काढायची. हे बघा, असे फुलं काढून घ्यायची हाताने, असे बारीक बारीक फुलं काढून घ्यायची. हे फ्लॉवरचं दाखवलं तुम्हाला. आता ओल्या हळदीचं दाखवते. हे बघा, ही ओली हळद आहे, त्याच्या साली काढून घेऊया. हे पण चॉपरमधनं काढता येतं. आता ही ओली हळद बघा, अशी साल काढून घेतली, हलक्या हाताने काढायची. असे दोन भाग करून घेतलेत मी, असे बारीक तुकडे करायचे. असे तुकडे करून घेतले. आता हे सगळे मी बारीक चिरून घेते आणि मिरच्यांचे पण ह्या पद्धतीनेच तुकडे करायचे.
हे बघा, असे तुकडे छोटे छोटे करून घ्यायचे. हे असे बारीक मिरच्यांचे तुकडे करून घ्यायचे. तर सर्व भाज्यांचे मी आधी तुकडे करून घेते, मग दाखवते तुम्हाला. तर आता हे मी पाव किलो गाजर घेतलं, त्याचे बारीक तुकडे करून घेतले होते. अर्धा पाव फ्लॉवर घेतला तर त्याचे बारीक तुकडे केले. तीन मीडियम आकाराचे मुळे त्याचे बारीक तुकडे केले. आणि या पंधरा मिरच्या आहेत ज्या कमी तिखट आहेत त्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे बारीक तुकडे केले. आता आपल्याला ह्याला अजून मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे लिंबाचा रस, सात सात लिंब मोठी घेतली, त्याचा रस काढून घेतला. एक वाटी मोहरीची पावडर, लाल मोहरीची पावडर, जी लाल मोहरी मी घरात आणून मिक्सरमधनं काढून बारीक पावडर केलेली आहे, रेडीमेड पावडर नाही आहे, तर ती घेतली. नंतर दोन चमचे तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार, दोन चमचे मेथी पावडर, जी मेथी मी भाजून त्याचं मी पावडर करून घेतली मिक्सरमधनं, आणि एक वाटी मीठ. तर आपल्याला पुढे बघूया आपण आता काय करायचं. आता आपण गाजर घा भांड्यात घालूया. आणि ही ओली हळद पण घेतली आहे, ही बघा सांगितली होती, ती थोडीच घ्यायची आहे. एक कंद घेतला होता हळदीचा, ते बारीक तुकडे करून घेतले, ते घालायचे. मिरच्या घालायचे, मुळा घालायचा आहे आणि फ्लॉवर घालायचं. सगळं एकत्र करून घ्यायचं. त्याच्यात हरभऱ्याचे दाणे, वाटाणे, तुम्हाला जी आवडेल ती भाजी घालू शकता. हे असं कालवून घ्या. ह्याच्यामध्ये आपल्याला तिखट घालायचं आहे, नंतर मेथी पावडर, मीठ. आता आपण ही जी मोहरी पावडर घेतलेली आहे एक वाटी, ती मिक्सरमध्ये घालणार आहे. आणि त्याच्यामध्ये लिंबाचा रस ही घुसळून घ्यायची आहे मिक्सरमधनं, चांगली बारीक फेसाळून घ्यायची आहे मिक्सरमध्ये फिरवून, तर ती मी फिरवून घेते. अशा पद्धतीने मोहरी लिंबाच्या रसामध्ये फेस मिक्सरमधनं फिरवून घेतली, फेसाळून घेतलेली आहे. हे बघा अशी पेस्ट होते याची लिंबाच्या रसात. आणि आता ही आपल्याला घालायची. आता आपण हे सगळं मिश्रण कालवून घ्यायचं. मी हातानेच घेते, हाताने केलं म्हणजे सगळीकडे बरोबर लागतं ते. असं आता कालवून घ्यायचं आहे व्यवस्थित.
हे मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही लोणचं करून बघा. जे लिंबाच्या रसात मोहरी फेसाळून घ्यायची आणि खूप दिवस हे लोणचं टिकाऊ लोणचं आहे. तर हे आपलं मिश्रण कालवून झालं आहे. आता आपण हे ह्याच्यावर मिश्रण संबंध आपण सगळ्या साहित्य घालून एकत्र केलं आहे. आता मी झाकण ठेवून हे अर्धा तास असंच ठेवून देणार आहे. आणि आता आपण ह्याची फोडणी करून घ्यायची आहे आणि ती फोडणी गार झाल्यानंतर मग हे ह्या लोणच्या ह्या मिश्रणावर घालायचं. तर मी तेल घालते. आपल्याला आता फोडणी घालायची आहे मिश्र भाज्यांच्या लोणच्याला. साधारण मी हे चार वाटी तेल घेतलेलं आहे. मिश्र लोणच्यात दोन तीन खडे गुळाचे घालते, म्हणजे हे तिखट, थोडंसं गोड आणि थोडंसं आंबट, आंबट गोड तिखट असं हे सुंदर टेस्टी लोणचं तयार होतं. दोन तीन थोडासाच घालायचा गोड, गोड एकदम करायचं नाही, आंबटाची पण चव लागली पाहिजे. आंबट, तिखट आणि गोड असे तिन्ही फ्लेवर्स आपल्याला लागले पाहिजे, चव यायला पाहिजे. आता आपण हे झाकून ठेवून देऊ. तर दोन चमचे मोहरी घालूया, हळद दोन चमचे आणि हिंग एवढं घालते मी एक चमचा. फोडणी होत आली साधारण, त्याचा रंग बदलतो, ब्राउनिश होतो आणि मग लगेच गॅस बंद करा, कारण आहे त्या गरमीमध्ये फोडणी होऊन जाते. जर जास्त वेळ ठेवलं तर करपू शकते फोडणी. त्या फोडणी ही परफेक्ट झाली पाहिजे. आता बघा रंग चेंज झाला आहे आणि ह्या स्टेजला आता मी गॅस बंद करते. तर आहे त्या गरमीमध्ये ही फोडणी होऊन जाते, नाही तर मग हळद जास्ती जळू शकते फोडणीचं साहित्य. आणि आता हे अर्ध्यात हे पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला मिश्र लोणच्यावरती ही फोडणी घालायची. मिश्र लोणचं आहे ना? तर आता आपण ह्याच्यावर ह्याच्यावरचं झाकण काढूया. अर्धा तास ठेवलं होतं. ही फोडणी आपण करून घेतली होती, ती आता गार झाली. आता आपण त्याच्यात घालूया. अशी हलवून घ्यायची, अशी सगळी फोडणी घालायची ह्याच्यात. आता कालवून घ्यायचे व्यवस्थित.
रंग बघा किती सुरेख आलाय. हळद कच्ची घालायची, फोडणीत हळद घालायची दाखवल्याप्रमाणे. अतिशय सुरेख वास येतोय. हे मी तुम्हाला मिश्र भाज्यांचं टिकाऊ लोणचं दाखवलंय. घट्ट झाकणाच्या बरणीत भरायचं, शक्यतो करून काचेच्या नाहीतर प्लास्टिकच्याही चालेल. आणि लोणचं काढताना ओला चमचा बिलकुल घालायचा नाही, थोडं पण पाण्याचा स्पर्श होता कामा नये. चमचा कोरडा करून मग त्याच्यात घालायचा. नेहमी झाकण घट्ट लावायचं. हे टिकाऊ लोणचं दाखवलंय, तीन चार महिने आरामात राहतं, जास्तीच राहील पण तरी आपलं मी जास्तीची काळजी म्हणून तीन चार महिने तुम्ही ठेवलं तरी व्यवस्थित राहणार. आता आपण हे बरणीत भरूया. तर मी बरणीत भरते लोणचं परफेक्टच्या. आता हे बरणीत मी लोणचं भरलं आहे आणि हे वाटीत तुम्हाला दाखवायला ठेवलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला तेल एक यायला पाहिजे, त्याच्यासाठी मी तेल तापवले तापवले. हे तेल मी तापून घेतलं आहे आणि मग गार केले. आता आपण ह्या लोणच्यावर घालूया, कारण तेल थोडंसं वरती पाहिजे, त्याच्यामुळे लोणचं टिकतं, म्हणून मी हे तेल घालते. जेवढं हवं आहे तेवढंच घालायचं. ते बघा आता खाली जातं आहे आणि हे लोणचं आता बसणार, हळूहळू ते खाली जाणार. तर असं हे तेल वरती यायला पाहिजे, अशा पद्धतीने तेल घालायचं आहे. ते गरम करून गार करून घालायचं आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला मिश्र भाज्यांचं लो लोणचं दाखवलं आहे आणि मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून बघा. अतिशय चविष्ट लोणचं झालेलं आहे. घरगुतीच मसाले वापरलेत मी, कुठलाही बाजारचा मसाला आणून मी घातलेला नाही आहे. तर तुम्ही ते करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि काय कसं झालं ते कॉमेंट्स करा. Thank you.